नमस्कार मित्रांनो, आज आपण येडे मच्छिंद्र तालुका कराड येथे भव्य दिव्य सत्तर किलो कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तर त्यामध्ये द्वितीय क्रमांक अ, बाल शिवाजी यांनी पटकवला आहे. भाऊ, त्यांचा नियोजकच होता. भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव नरेश माने, मी बालशिवाजी मंडळ शिरोळचा खेळाडू आहे. आम्ही या ठिकाणी सत्तर किलोमीटरवरून इथं आलेलो. तसेच स्पर्धेचं नियोजनसुद्धा चांगलं होतं आणि कमिटीने सुद्धा आम्हाला म्हणजे व्यवस्थित इथं आयोजन करून दिलेलं आहे आणि मॅचेससुद्धा स्प चांगल्या पद्धतीनं पार पडले. आत्तापर्यंत सगळं झालं, कोणताही वादविवाद न होता व्यवस्थितपणे पार पडलेले आहेत.
तुम्ही स्टार्टिंगला जेव्हा मैदानात आला, सिच्युएशन काय होती? आज भरपूर टीम होत्या, बत्तीस लॉट्स पडले होते आणि लांबून लांबून टीम होत्या, चांगल्या टीमा होत्या. ह्यातून तुम्ही फायनल पोहोचला, काय कसरत झाली तुमची?
ती टीमा चांगल्या येणार हे आम्हाला आधी माहितीच होतं, कारण इथं ज्या स्पर्धा ह्या वेळेला दरवेळेला इथं चांगला होता ते माहिती होतं आणि आमच्या परिचयाच्या त्या टीमा होत्या. आम्हाला माहिती होती की ह्या टीमा प- रोज प्रॅक्टिस करणाऱ्या आणि नामवंत खेळाडू यामध्ये स्पर्धेत भाग घेणारे माहिती होतं. त्या याच्या दृष्टिकोनानं आम्हीसुद्धा प्रॅक्टिस करून कवर कॉम्बिनेशन करून रेडरची रोज प्रॅक्टिस घेऊन आम्ही पूर्वनियोजित इथे आलेलो होतो.
मित्रांनो, खरोखरच ह्या मुलांचा अतिशय जबरदस्त खेळ आणि एकदम शांत संयम कबड्डीला पहिल्यापासून खेळ लागत असतो आणि त्या ह्या सगळ्या बारा जणांनी झटून आठ जणात सात जणांनी कमबॅक करून फायनल पात्र पोहोचले आणि फायनल अतिशय जबरदस्त झाली. तुम्ही रोज सराव किती जण सराव कसं असतं प्रॅक्टिस तुमचं?
आमचं सकाळी आम्ही वैयक्तिकच करतो, काय असेल ते जे तो वैयक्तिक दोन तीन तास. संध्याकाळी पण कंटिन्यू आमचं सात ते साडेनऊ पावणे दहा या टायमिंगमध्ये रोज कंटिन्यू आमचं ग्राउंडवरती प्रॅक्टिस असतं. आमचे राष्ट्रीय खेळाडू जे असतील किंवा कोच असतील ते आमच्याकडून करून घेतात.
तुम्ही आता तर कुठं कुठं टुर्नामेंट खेळायला गेलाय?
आमच्या टुर्नामेंट सध्या सांगली, कोल्हापूर ह्या सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही दरवेळेला खेळलेलो आहे. कायम बक्षिसामध्ये आमचा संघ आहे सत्तर किलोमध्ये, ओपनमध्ये. पण सध्या आत्ता सत्तरची नवीन मुलं घेऊन आम्ही खेळायला लागलो की त्यांना भविष्यात कशा स्पर्धा खेळाव्या आणि कसं खेळाडू तयार होईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही नवीन मुलं घेऊन आज म्हणजे तशी आमची टीम चांगली खेळली या नवीन खेळाडूंच्या ह्याच्यामुळं, प्रॅक्टिस आणि सरावामुळं.
आज खरोखरच तुमचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही एवढ्या लांबून आला आणि तुम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आणि चांगला तुम्ही जीव तोडून खेळा. रक्ताचं रान, कुणाचे गुडघं फुटलेत, कुणा हातं लागलेत, कुणाला डोक्याला लागल्यात आणि त्यांनी जीवाचं रान करून आपल्या मंडळाचं नाव खरोखर या सातारा जिल्ह्यामध्ये नेऊन रोशन केलं. मित्रांनो, असं तुम्ही कायम खेळत जावा. आज प्रोमध्ये बी आपल्याला दिसायचं आहे. तुम्ही अतिशय जबरदस्त प्रॅक्टिस करत जावा, इथून पुढं तुम्हाला यश चांगलं भेटेल. मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल तुम्ही दोन शब्द दिल्याबद्दल तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद.